मिलमध्ये तयार झालेले कपडे आणि साड्या थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याच्या निर्णयामुळे अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या अशोक मिलची तिसरी शाखा आता Kolhapur आतील बिंदू चौक ते छत्रपती शिवाजी रोडवर सुरू झाली आहे. देशभरातील सहा ठिकाणी असलेल्या फॅक्टरीमध्ये तयार होणारे कपडे ग्राहकांपर्यंत स्वस्त दरात पोहोचवले जातात. महिलांसाठी साड्या आणि कुर्तीजसोबत नववधूचे कपडे, suiting, shirting, kurtis, two piece, three piece, लहान मुलांचे कपडेही अशोक मिलमध्ये उपलब्ध आहेत. शोरूमच्या शुभारंभानिमित्त दहा ते पंचवीस ऑगस्ट या कालावधीत पहिल्या एकवीस ग्राहकांना दररोज फक्त एक रुपयामध्ये कुर्ती मिळणार आहे.
कपडे विक्रीच्या क्षेत्रात प्रसिद्ध असलेल्या अशोक मिलची तिसरी शाखा Kolhapur आतील बिंदू चौक ते छत्रपती शिवाजी महाराज मार्गावर दहा ऑगस्ट रोजी सुरू होतीये. अशोक मिलच्या माध्यमातून डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक असे कपडे विक्री केले जातात. अशोक मिलच्या सुरत, लखनौ, अहमदाबाद, मुंबई, बँगलोर या ठिकाणी स्वतःच्या मिल आहेत. या मिलमधून तयार झालेल्या साड्या आणि इतर कपडे थेट शोरूममध्ये ग्राहकांना अत्यंत कमी दरात दिले जातात. बिंदू चौकातील नव्या शोरूमच्या उद्घाटनानिमित्त कोणत्याही अटी आणि शर्थीविना पहिल्या एकवीस भाग्यवान ग्राहकांना एक रुपयामध्ये कुर्ती दिली जाणार आहे. ही ऑफर दहा ते पंचवीस ऑगस्टपर्यंत दररोज सुरू असेल. तर शोरूममध्ये डिझायनर साड्या, फॅन्सी साड्या, काठपदराच्या साड्या, प्रिंटेड साड्या, कॅटलॉग साड्या, त्याचबरोबर नववधूचा खास शालू, घागरा चोलीची variety, suiting, shirting, kurtis, two piece, three piece, लहान मुलांचे कपडे आणि लग्नजथ्याची खरेदी माफक दरात करता येणार आहे. दहा ऑगस्ट रोजी सुरू झालेल्या बिंदू चौक इथल्या अशोक मिलच्या शोरूमला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय.